आजचा विषय आहे कावीळ. अन्न निलकीपासून गुदाशयापर्यंत अन्नपचन आणि शोषणाचं कार्य चालू असतं. ह्या कार्यात विविध पाचक रस निर्माण करणारे अवयव आपल्या पाचक रसाच्या साह्याने अन्नपचनाच्या प्रक्रियेत सहभागी घेत असतात. यालाच आपण डायजेस्टिव्ह ज्युसेस असं म्हणतो. लिव्हर, गॉल ब्लॅडर, पँक्रियाज यांच्यातनं येणारे हे रस या डायजेशनमध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आणि फॅट या पदार्थांवर प्रक्रिया करतात. लिव्हरमध्ये तयार होणारा पित्तरस म्हणजेच बाईल पित्ताशयात म्हणजे गॉल ब्लॅडरमध्ये साठवला जातो आणि आवश्यकतेनुसार तो आपल्या अन्नात मिसळला जातो. पँक्रियाज अर्थात स्वादुपिंडात निर्माण होणारा रस लहान आतड्यात प्रोटीनचे डायजेशन करण्यासाठी आपल्याला मदत करतो. पँक्रियाजमध्येच इन्शुलिन तयार होते आणि त्याच्या मदतीने साखरेपासून ऊर्जा निर्माण होत असते. अशा रीतीने शरीराच्या विविध रासायनिक प्रतिक्रियांमध्ये स्वादुपिंड अर्थात गॉल ब्लॅडर आणि लिव्हर यांचे कार्य मोलाचे असते. लिव्हरमध्ये तयार होणारा बाईल ज्यूस गॉल ब्लॅडर मार्गे लहान आतड्यामध्ये पोचल्यानंतर फॅट डायजेशनसाठी म्हणून त्याचा उपयोग होतो. डायजेस्टिव्ह ज्युसेस निर्माण करणे आणि तो वाहून नेण्याच्या प्रक्रियेत जर बिघाड झाला तर त्यात असलेले बिलीरुबिन हे रंगद्रव्य आपल्या रक्तात मिसळतं आणि मग त्याचा रंग हिरवा पिवळा असल्यामुळे त्याचे रक्तातलं प्रमाण वाढलं की त्वचा, डोळे, जीभ, नखे पिवळी दिसायला लागतात. ह्याला आपण कावीळ असं म्हणतो. गावाकडे याला पिवळी कावीळ असं सुद्धा म्हणतात. बिलीरुबिन हे रंगद्रव्य रक्तपेशीतील हिमोग्लोबिनच्या विघटनापासून तयार होतं. त्यामुळे रक्तपेशी जर खूप वेगानं नष्ट होत असतील ना तरी सुद्धा कावीळ होते. ह्याला आपण पांढरी कावीळ असं म्हणतो. पित्तरस विसर्जनाच्या मार्गात जर अडथळा आला, उदाहरणार्थ गॉलस्टोन्सनी पित्ताशयाची वाटच ब्लॉक करून टाकली तर कावीळ होऊ शकते. ह्याला आपण ऑब्स्ट्रक्टिव्ह जॉन्डिस असं म्हणतो. सो याचाच अर्थ असा आहे की कावीळ ही अनेक आजारांचं चिन्ह किंवा लक्षण असू शकते. ती नेमकी कशामुळे झाली याचा शोध घेऊन मूळ आजार कुठला आहे हे समजून घेऊन त्यावर उपचार करावे लागतात. सर्वच प्रकारच्या काविळीवर एक काढा किंवा एक मुळी देऊन उपचार करणारे अनेक वैद्य आपल्याकडे आहेत, पण हा उपचार बिलकुलच योग्य नाही. मला ही थोडीशी रुग्णांची फसवणूक वाटते. काविळीच्या कारणांविषयी जनसामान्यांचे प्रबोधन होणे आवश्यक आणि अतिशय महत्त्वाचे आहे असं मला वाटतं. काविळीच्या पहिल्या प्रकाराला हिमोलायटिक जॉन्डिस असं म्हणतात.
तांबड्या रक्तपेशींचे आयुष्य कमी झाले की त्यातील हिमोग्लोबिनपासून बिलिरुबिन तयार होण्याचे प्रमाण अतिशय फास्ट वाढते आणि हे फास्ट बिलिरुबिन तयार झालं की ते बिलिरुबिन आपल्या रक्तात मिसळतं. लिव्हर हे बिलिरुबिन डिस्ट्रॉय करण्यासाठी सक्षम नसल्यामुळे हे बिलिरुबिन पित्ताशयाकडे पाठवत राहते, परंतु रक्तपेशींचं प्रमाण घटल्यामुळे रुग्णाला हिमोलायटिक ॲनिमिया होतो. बिलिरुबिनचं प्रमाण किंचित वाढतं आणि फिकट कावीळ होते. पांढरी कावीळ अशा रुग्णांची स्प्लीन वाढलेली असते, त्यांच्या लिव्हरलाही आत सूज असते आणि त्याच्यामुळे बिलिरुबिनचं मेटाबॉलिझम डिस्टर्ब झालेलं असतं. आपल्याला माहीत असलेल्या काविळीचा हा सर्वसाधारण प्रकार. त्याशिवाय व्हायरसेस किंवा लिव्हरच्या औषधांमुळे झालेल्या इन्फेक्शनमुळे किंवा दारूमुळेही कावीळ होऊ शकते. ह्याला आपण हिपॅटोसेल्युलर जॉन्डिस असं म्हणतो. आणि जर बाईल वाहून नेण्याच्या नलिकेला सूज आली किंवा बाईल वाहून नेण्याची वाट ऑब्स्ट्रक्ट झाली तर त्याला आपण ऑब्स्ट्रक्टिव्ह जॉन्डिस असं म्हणतो. हा त्रास पित्ताशय किंवा पित्तवाहिक नलिकेच्या कॅन्सरमुळे सुद्धा दिसून येतो. पित्तरस लिव्हरमध्ये साठतो आणि त्याच्यामुळे मग रक्तातलं बिलिरुबिनचं प्रमाण वाढतं. ह्या पेशंट्समध्ये संडास ही पांढरी शुभ्र होते, पेशंटना खूप खाज सुटते आणि त्यांचं जे पित्ताशय आहे ते खूप मोठं होऊन जातं. आणि ह्या ऑब्स्ट्रक्टिव्ह जॉन्डिसला ट्रीटमेंट ही नेहमी सर्जिकल असते. मग तुम्हाला आता निश्चितच लक्षात आलं असेल की कावीळ होणं हे बऱ्याच आजारांचं चिन्ह असू शकतं. जेव्हा रक्तातलं बिलिरुबिनचं प्रमाण दोन मिलीग्रॅमपेक्षा जास्त झालं असेल तेव्हा त्वचा, डोळे, जीभ, नखे ही पिवळी दिसायला लागतात आणि ह्यालाच आपण कावीळ असे म्हणतो. अशा काविळीचे निदान कसं करायचं आणि त्याचे उपचार काय आहेत हे आपण पुढील चॅप्टर्समध्ये बघू.